श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. घरात असतील ह्या तीन वस्तू तर तत्काळ फेकून द्या, मग घरामध्ये चमत्कार पाहायला मिळेल. वास्तुशास्त्रानुसार काही वस्तू घरात असणे फार चुकीचं आहे. त्यामुळे श्रावण महिना चालू होण्याच्या आधी घरातून ह्या वस्तू बाहेर काढा. येत्या अकरा जुलैपासून श्रावण महिन्याची सुरुवात होणार आहे. नऊ ऑगस्ट रोजी श्रावण महिना संपेल. दरम्यान या महिन्यात काही गोष्टी करणे गरजेचे आहे. श्रावण महिना सुरू होण्याआधी घरातील वस्तू बाहेर काढून टाकायच्या हव्यात, अन्यथा घरातील सुख समृद्धी मोठ्या अडचणी याची शक्यता दाट आहे. आपल्या घरात तुटलेल्या फाटलेल्या अनेक वस्तू असतात. श्रावण महिना चालू होण्याआधी या वस्तू घरातून बाहेर काढून टाका. कारण तुटलेल्या वस्तू असतील तर घरात वादविवाद चालू होतात. तसेच श्रावण महिन्यात केल्या जाणाऱ्या पूजेचं फळही आपल्याला योग्य ते प्रकारे मिळत नाही. तुमच्या घरात बंद घड्याळ असेल तर लगेच फेकून द्यायला हवे. चालणारे घड्याळ असेल तर घरात सकारात्मक ऊर्जा संचारते. थांबलेली घड्याळ ही नकारात्मक ऊर्जा निर्माण करते. त्यामुळे श्रावण सुरू होण्याआधी बंद पडलेले घड्याळ घरातून बाहेर काढून टाका. घरात तुटलेल्या मूर्ती असेल त्या देखील एखाद्या नदीत किंवा तलावात विसर्जित करा. कारण वास्तुशास्त्रानुसार अशी मूर्ती घरात असेल तर सुख समृद्धीमध्ये बाधा येते. मित्रांनो, अगदी सोपे तीन उपाय आहेत, हे करून पहा. नक्कीच याने तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी आणि आनंद नांदेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.